अब की बार 400 पार हा नारा देत पंतप्रधान narendra modi यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीतील भाजपा आणि एनडीएच्या प्रचार अभियानाची सुरुवात केली होती. डिसेंबर महिन्यात 5 राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानमध्ये मिळालेला दणदणीत विजय आणि जानेवारीत अयोध्येतील राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठापनेमुळे देशात आलेली रामलाट अशी अनुकूल पार्श्वभूमी मोदींनी दिलेल्या 400 पारच्या नाऱ्यामागे होती. मजबूत पक्ष संघटना, नितीश कुमार यांची एनडीएमध्ये झालेली घरवापसी, त्याचबरोबर नव्याने भेटलेले मित्र पक्ष, दुसरीकडे विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीत आलेला विस्कळीतपणा आणि दुबळी झालेली काँग्रेस यामुळे भाजपा आणि एनडीए खरोखरच 400 पार मजल मारणार का याबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. पण लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजून प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झाल्यावर मात्र ही निवडणूक वाटते तेवढी एकतर्फी नसल्याचं चित्र दिसू लागलं. काँग्रेसने तडजोडीचं राजकारण करत अनेक राज्यात इंडिया आघाडीतील घटक पक्षांसोबत केलेली आघाडी, मोदी आणि भाजपाच्या प्रचार विरोधात केलेला आक्रमक प्रचार आणि जाहीरनाम्यांमधून दिलेल्या गॅरंटी यामुळे काँग्रेस आणि इंडिया आघाडीने मोदी आणि भाजपाच्या 400 पारच्या दिशेने सुसाट सुटलेल्या अश्वमेधासमोर मोठं आव्हान उभं केलं. सुरुवातीच्या काही टप्प्यांमध्ये भाजपासमोर इंडिया आघाडीचं मोठं आव्हान असल्याचं दिसत होतं, पण निवडणुकीच्या उत्तरार्धात मोदींच्या प्रचाराच्या धडाक्यामुळे भाजपाने मुसंडी मारली. त्यामुळे या निवडणुकीत भाजपा सुद्धा पुन्हा एकदा बाजी मारेल असा अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे आता भाजपा या निवडणुकीत 400 पार मजल मारणार की भाजपाचं गाडं 300च्या आत अडणार याचाच घेतलेला आढावा पुढील प्रमाणे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय. मंडळी, लोकसभा निवडणुकीपूर्वीची परिस्थिती, प्रचार काळातील वातावरण, सर्व नेत्यांना आणि पक्षांना मिळत असलेला लोकांचा पाठिंबा पाहिल्यास या निवडणुकीत भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरून बहुमताचा टप्पा ओलांडेल हे निश्चित आहे. आता भाजपा कुठे किती जागा जिंकेल हे पाहण्यासाठी आपण राज्यवार आढावा घेऊया. पूर्वोत्तर भारतापासून सुरुवात करायची झाल्यास या भागातील सर्वात मोठं राज्य असलेल्या आसाममध्ये भाजपाला 14 पैकी 10 ते 11 जागांवर विजय मिळू शकतो. तर पूर्वोत्तर भारतातील इतर राज्यांमधील 11 जागांपैकी भाजपाला त्रिपुरामध्ये 2, अरुणाचल प्रदेशमध्ये 2 आणि मणिपूरमध्ये 1 जागा मिळू शकते. याशिवाय येथील काही ठिकाणी भाजपा मित्रपक्षांसोबत लढत असल्यानं त्यांच्या खात्यातही काही जागा जातील. पुढे पश्चिम बंगालमध्ये यावेळी भाजपाचं संख्याबळ वाढण्याची दाट शक्यता आहे. पश्चिम बंगालमध्ये भाजपा आणि तृणमूल काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत झाली आहे. त्यात यावेळी भाजपा हा ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसला वरचढ ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच पश्चिम बंगालमध्ये भाजपाला 42 पैकी 21 ते 23 जागा मिळू शकतात. पुढचं राज्य आहे ते म्हणजे ओडिसा. ओडिसामध्ये यावेळी भाजपा आणि येथील स्थानिक पक्ष असलेल्या बिजू जनता दलामध्ये अटीतटीची लढत झाली आहे. या लढतीत लोकसभा निवडणुकीत भाजपा बिजू जनता दलाला वरचढ ठरताना दिसत आहे. तसेच भाजपाला ओडिसामध्ये 21 पैकी 13 ते 15 जागा मिळण्याची शक्यता आहे.
ओडिसाकडून दक्षिण भारताकडे वळायचं झाल्यास आंध्र प्रदेशमध्ये भाजपाने यावेळी तेलुगू देसम आणि पवन कल्याण यांच्या पक्षासोबत युती केली होती. त्यामुळे येथे भाजपाला काही फायदा होण्याची शक्यता असून आंध्र प्रदेशातील 25 पैकी 1-2 जागा भाजपाला मिळू शकतात. आंध्र प्रदेशप्रमाणेच तमिळनाडूमध्येही यावेळी भाजपाचं खातं उघडण्याची शक्यता आहे. तसेच तमिळनाडूमध्ये भाजपाला 39 पैकी 1-2 जागा मिळू शकतात. केरळमध्ये मात्र भाजपाचा जनाधार वाढणार असला तरी भाजपाला कदाचित 0 ते 1 जागेवरच समाधान मानावं लागू शकतं. तर तेलंगणामध्ये यावेळी सत्ताधारी काँग्रेस आणि भाजपामध्ये मुख्य लढत झाली असून तेलंगणामध्ये भाजपाच्या खात्यात 4 ते 5 जागा जाऊ शकतात. दक्षिण भारतामध्ये भाजपाला सर्वाधिक जागा ह्या कर्नाटकमध्ये मिळू शकतात. कर्नाटकमध्ये गतवर्षी विधानसभा निवडणुकीत भाजपाचा दारुण पराभव झाला होता. मात्र लोकसभा निवडणुकीत भाजपाला येथे चांगलं यश मिळण्याची शक्यता असून कर्नाटकमध्ये भाजपाला 19 ते 21 जागा मिळू शकतात. दक्षिण भारताकडून पश्चिम भारताकडे वळायचं झाल्यास गोव्यामध्ये भाजपाला 2 पैकी 2 जागांवर विजय मिळताना दिसत आहे. तर कडव्या आव्हानाला सामोरं जावं लागलेल्या महाराष्ट्रामध्ये भाजपाला 48 पैकी 21 ते 24 जागा मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात अटीतटीची लढत झाली. मात्र येथे अनेक मतदारसंघात भाजपाची मुख्य लढत ही काँग्रेससोबतच झाली. याचा फायदा भाजपाला मिळाला. तसेच भाजपा आणि ठाकरे गट अशा झालेल्या लढतीतही भाजपाने ठाकरे गटाचं आव्हान मोडून काढल्याचे संकेत मिळत आहेत. मोदींचं गृहराज्य असलेल्या गुजरातचा विचार करायचा झाल्यास गुजरातमध्ये भाजपाला पुन्हा एकदा 26 पैकी 25 ते 26 जागा मिळू शकतात. तर 25 जागा असलेल्या राजस्थानमध्ये काँग्रेसने भाजपासमोर मोठं आव्हान उभं केलेलं आहे. येथे भाजपाला 20 ते 22 जागा मिळू शकतात. मध्य भारताचा विचार करावायचा झाल्यास मध्य प्रदेशमध्ये भाजपाला 29 पैकी 27 ते 28 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर छत्तीसगडमध्ये 11 पैकी 9 ते 10 जागा भाजपाच्या खात्यात जाऊ शकतात. तसेच झारखंडमध्येही 14 पैकी 11 ते 12 जागा भाजपाला मिळण्याची शक्यता आहे. आता भाजपाचं बलस्थान असलेल्या उत्तर भारताबाबत बोलायचं झाल्यास जम्मू काश्मीरमध्ये भाजपाला 5 पैकी 2 जागा मिळू शकतात, तर पंजाबमध्ये 13 पैकी 2 ते 3 जागा भाजपाच्या खात्यामध्ये जाऊ शकतात. उत्तर भारतातील हिमालयीन क्षेत्रातील आणखी एक राज्य असलेल्या हिमाचल प्रदेशमध्ये भाजपाच्या खात्यात 4 पैकी 3 ते 4 जागा जाऊ शकतात, तर उत्तराखंडमध्ये भाजपा पुन्हा एकदा 5 पैकी 5ही जागा जिंकण्याची शक्यता आहे. शेतकरी आंदोलनांचं केंद्र राहिलेल्या हरियाणामध्येही यावेळी भाजपाला कडव्या आव्हानाचा सामना करावा लागला. त्यामुळे लोकसभेच्या 10 जागा असलेल्या हरियाणामध्येही भाजपाला 1-2 जागांचं नुकसान होऊ शकतं. इथे भाजपाला 7 ते 8 जागा मिळू शकतात. देशाच्या राजधानीचं क्षेत्र असलेल्या दिल्लीमध्ये यावेळी भाजपला काँग्रेस आणि आपने एकत्र येत मोठं आव्हान उभं केलं होतं. तसेच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना झालेल्या अटकेचा मुद्दाही दिल्लीतील प्रचारामध्ये गाजला होता. दरम्यान मागच्या काही निवडणुकांमध्ये दिल्लीतील जनता लोकसभेत भाजपा आणि विधानसभेत आपला साथ देत आलेले आहेत. यावेळीही तीच परिस्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच दिल्लीतील 7 पैकी 6 ते 7 जागा भाजपाच्या खात्यात जाऊ शकतात. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बिहारमधील राजकीय परिस्थितीकडेही सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. लोकसभेच्या 40 जागा असलेल्या बिहारमध्ये भाजपाच्या नेतृत्वाखालील एनडीए आणि विरोधी पक्षांची महाआघाडी अशी लढत झाली. दरम्यान बिहारमध्ये भाजपाने 40 पैकी 17 जागा लढवल्या, त्यापैकी 15 ते 16 जागांवर भाजपाला विजय मिळण्याची शक्यता आहे. तर मागच्या 2 निवडणुकांमध्ये भाजपाला बहुमत मिळण्यात निर्णायक ठरलेल्या उत्तर प्रदेशमध्येही यावेळी भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. मोदी आणि योगींच्या नेतृत्वासोबतच राम मंदिरामध्ये रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानं त्याचा फायदा येथे भाजपाला मिळताना दिसत आहे. लोकसभेच्या 80 जागा असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये भाजपाचं लक्ष 70हून अधिक जागा जिंकण्याचं होतं. हे लक्ष पूर्ण होताना दिसत असून उत्तर प्रदेशात भाजपाला 65 ते 70 जागा मिळू शकतात. याशिवाय केंद्रशासित प्रदेशांमधूनही भाजपाच्या खात्यात 4 ते 5 जागा जाऊ शकतात. एकूणच ही आकडेवारी पाहता भाजपाला निकालांमध्ये 400 पार मजल मारणं शक्य होणार नाही. एवढंच नाही तर भाजपासाठी एकट्याने 350 जागांचा टप्पा ओलांडणंही कठीण दिसत आहे. मात्र एकूण आकडेवारी पाहता देशातील लोकसभेच्या 543 जागांपैकी एकट्या भाजपाला 311 ते 321 जागा मिळू शकतात. आता या लोकसभा निवडणुकीत भाजपाला किती जागा मिळतील याबाबत तुमचा अंदाज काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या विशेष भारी या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.